आगामी स्थानिक स्वराज संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना उद्धव ठाकरे गटातील युवा सेनेतील महानगर प्रमुख यश इंद्रराज सपकाळे व गजू कोळी यांच्यासह तीनशे कार्यकर्त्यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत मंत्री गुलाबराव पाटील व शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख विष्णू भंगाळे, महानगराध्यक्ष संतोष पाटील यांच्या उपस्थितीत शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला आहे. आगामी निवडणुकीत शिवसेना शिंदे गटांच्या संघटनेला या प्रवेशाने बळकटी मिळाली आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पाहता हा प्रवेश महत्त्वाचा मानला जात असून आगामी काळात पक्षाचे संघटन अधिकाधिक मजबूत करू असे आश्वासन यावेळी नवनियुक्त शिवसेना शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांनी दिले आहे. याबाबत पालकमंत्री गुलाबराव पाटील व सामाजिक कार्यकर्ते यश सपकाळे यांनी माहिती दिली.
शिवसेनेत प्रवेश केलेला आहे.
निश्चितपणाने शिंदे साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून या बऱ्याच कार्यकर्त्यांनी म्हणजे पुरुष, महिला, युवक सगळ्यांनी या ठिकाणी प्रवेश केलेला आहे. आणि मला तरी असं वाटतं की जळगाव शहरामध्ये शिवसेनेमध्ये येण्याचा जो इन्कमिंगचा प्रवाह आहे तो मोठ्या प्रमाणामध्ये, याचं मूळ कारण म्हणजे येणाऱ्या काळामध्ये आणि मागच्या काळामध्ये लोकांची जी अपेक्षा आहे, मागच्या काळामध्ये काही प्रमाणात का असेना डी पी डी सीच्या मार्फत काही पैसा आम्ही देण्याचा प्रयत्न केला, वरतून महायुतीच्या सरकारच्या मार्फत काही पैसा आला, त्यामुळे काही प्रमाणामध्ये या शहरामध्ये कामं दिसत आहेत. पुढे जर कामं करायची असतील, पुढे जर शहराचा विकास करायचा असेल तर शिंदे साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवला पाहिजे. या आशेनेच हे लोक या ठिकाणी शिवसेनेमध्ये प्रवेश करतायत. आम्ही त्यांचं खूप खूप अभिनंदन करतो आणि त्यांना हीच अपेक्षा आहे की वार्डामधला विकास, शहराचा विकास आणि शहरामध्ये करण्यात येणारी कामं याच्याकडे शिंदे सेनेने लक्ष द्यावं, हीच त्यांची अपेक्षा आहे.
कार्यकर्त्यांनी तयारीला लागा, एक प्रकारे एक तुम्ही सांगितलेलं आहे, युती होणार हो सोबळाची तयारी असल्याचं म्हणतात तुम्ही.
नाही, आमचं प्राधान्य हे महायुतीला आहे, पण सन्मानपूर्वक या ठिकाणी तोडगा निघाला पाहिजे हे आमची अपेक्षा आहे. आणि मला खात्री आहे की महाराष्ट्रामध्ये आणि राज्यामध्ये महायुतीचा पहिला फॉर्म्युला या तिघा पक्षांच्या नेत्यांनी दिलेला आहे. आम्ही त्या चौकटीतच राहून राजकारण करणार आहोत, पण शेवटी सन्मानपूर्वक ह्या सगळ्या गोष्टी व्हाव्यात अशी अपेक्षा प्रत्येक पक्षाची आहे.
सन्मानपूर्वक जागा निवडा का तर
तो पुढचा विषय आहे, कारण की जागा मिळणे आणि त्या आपल्याला पसंत नसणे हे आम्ही वरच्या नेत्यांना सांगू शकतो, पण अजून त्या चर्चेला सुरुवात नसल्यामुळे त्याच्यावर बोलणं उचित नाही आहे.
शिवसेना शिंदे सेनेत आपण प्रवेश केलेला आहे, काय सांगाल?
शेकडो कार्यकर्त्यांची उपस्थित, काय सांगाल?
माननीय राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब तसेच जळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री अ, अ, गुलाबरावजी पाटील साहेब तसेच विष्णुभाऊ भंगाडे, महानगर प्रमुख संतोषभाऊ पाटील यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत आज आम्ही दोनशे ते तीनशे कार्यकर्त्यांनी अ, शिंदे सेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. आम्ही अ, उबाठामध्ये कार्यरत होतो, पण काही कारणास्तव, काही अडचणींमुळे आम्ही इकडे शिंदे सेनेमध्ये प्रवेश केला.
आगामी काळात काय वाटचाल असणार आहे तुमची शिवसेना शिंदे सेनेसाठी?
शिंदे सेनेकडून आदरणीय गुलाब भाऊ जे आव्हान करतील, जी जबाबदारी देतील, ती जबाबदारी आम्ही स्वीकारू.
पक्षाचं संघटन मजबूत करणार का?
पक्षाचं संघटन येणाऱ्या काही चार ते पाच महिन्यात तुम्हाला युवा सेनेचं, शिंदे सेनेतल्या युवा सेनेचं संघटन दिसूनच येईल. त्याबद्दल सांगण्याचं काम नाही. आपण पत्रकारांच्या माध्यमातून आपण सगळे राहत, म्हणजे आपण सोबत राहालच तेव्हा आपण बघून घ्याल. बाकी जे तिकडचे का माझ्या थ्रू झालेले जे उबाठामधले जे प्रवेश होते, युवा सेनेमध्ये झालेले, आमच्या थ्रू झालेले जे पद होते, ते पदाधिकारी सुद्धा आमच्या संपर्कात आहे. ते लवकरात लवकर इकडे प्रवेश करतील.
मोठा गट येईल का उबाठातून पुन्हा एकदा?
उबाठातून मोठा गटचं आम्ही ते सांगू नाही शकत. आम्ही युवा सेनेचं सांगतो. युवा सेनेचे उर्वरित पदाधिकारी जे आहे ते माझ्या संपर्कात आहे, त्यांचं माझं बोलणं सुरू आहे. लवकरच थोड्या दिवसात ते पण इकडे प्रवेश करतील.